साबुदाण्याची खिचडी आणि घरीच भगरीचं पीठ तयार करून त्या पिठापासून बनवलेला गावरान तुपातला शिरा, तर साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आज आज एकादशी आहे आणि एकादशीच्या निमित्तानं आज मी मस्त असा उपवासाचा गोड पदार्थ बनवणार आहे. तर काय पदार्थ बनवणार आहे मी आज ते तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला तर मग आज मस्त असा गोड पदार्थ आपण फराळासाठी बनवू. चालू करून घेतलेले. तर आता आपल्याला अगोदर भगर भाजायची. तर भगर भाजल्याने काय होते, अशी खुसखुशीत निघते मिक्सरमधून, भगरीतला कडकपणा कमी होते, अशी खुसखुस होते मस्त आणि पीठ पण ह्याचं चांगलं तयार होते, लवकर लवकर बारीक होते भगर. त्या अशी मस्त भाजून घ्यायची. आपण मोकळी भगर करतो, कधी भगर आमटी करतो, कधी आपण असे भगरीचे वडे करतो, असं खूप काही पदार्थ करून खातो. तर म्हणलं चला आज आपण भगरीचं पीठच घरी तयार करू आणि मस्त आपल्याला याचा शिरा करता येते, उपमा करता येतो किंवा भगरीचं असं पीठ टाकून थोडंसं तुपात घालून त्याचं हे पण करता येते, दूध. आपल्याला जर गोड खावं वाटलं ना तर मस्त आपण थोडंसं हे पीठ भाजलेलं भगरीचं घ्यायचं, तुपात थोडंसं परतून मस्त दूध, इलायची, काजू म्हणजे बदाम टाकून असं मस्त आपल्याला जेवणासोबत असं पिण्यासाठी आपण कसं सणावाराला करतो ना दूध पुरणपोळी सगळे खायला, तसंच उपवासाचं पण आपल्याला तशा पद्धतीनं करता येते. तर आपण मस्तपैकी अशी भगर भाजलेली अशी भाजायची मस्त कुरकुरीत. करायचीला मस्त थोडंसं फॅन खाली एक 5-10 मिनिट थंडगार व्हायला ठेवून द्यायची आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या जारमधून काढायची. थंड झाल्याच्या नंतर भगर मस्त थंड झालेली, आता या मिक्सरच्या जारमधून काढून घ्यायची. पहा असं झाले मस्त.
तर पहा, झालं हे पीठ काढणं तयार. तर पहा, मी आता याच्यातून काय करणार आहे, एक वाटी भगरीचं पीठ घेतलेले बाजूला आणि याचा आता मी मस्त असा गोड आयटम बनवणार आहे, कारण आज एकादशी आहे. आपल्याला मस्त असा भगरीचा शिरा बनवायचा आहे. तर त्यासाठी पहा, मी काजू घेतलेले एक 10-12 आणि दोन विलायच्या घेतलेले आणि गावरान तूप पण वापरणार आहे. तर मी काजू टाकणार, तुम्ही बदाम टाकू शकता, मखाना टाकू शकता, चारोळे काही पण टाकू शकता, समजा जे आवडेल ते. तर मी फक्त काजू आणि विलायचीचा वापर करणार आहे. आपण भगर भाजून घेतली होती ना, त्याच कढईत मी शिरा बनवणार आहे. तर पाहता, गॅस चालू करून घेतलेला आहे. आता मस्त कढई गरम झाली. थोडंसं खिसलेलं खोबरं पण घेतलेले, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घेतलं तरी चालतंय. तर चला, आता अगोदर हे काय करायचं आपल्याला, थोडंसं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. पहा, शिऱ्यासाठी आपण पाणी पण गरम करायला ठेवलेले. तर तूप मस्त गरम झालेले, थोडेसे काजू घेऊ फ्राय करून. आणि याच्यामध्येच थोडंसं खोबरं पण टाकायचं. हे काढून घेतलेले आणि आता ह्याच तुपामध्ये आपल्याला पीठ भाजायचे भगरीचं. हे दोन विलायच्या होत्या ना, तर हे पण कुटून टाकलेले. मस्त थोडंसं लालसर भाजायचं छान मस्त तुपात. आता ते काजू तळलेलं जे तूप होतं ना, त्यातच आपण भगरीचं पीठ भाजून गेलो. मस्त स्वाद यायला, छान भाजलेले. याच्यात कमी पण तूप आपण टाकू शकतो, पण मी काजू तळलेलं तूप होतं, थोडंसं जास्त उरलं होतं, मी काय ते काढून घेतलं नाही बाजूला. थोडंसं जास्त झाले, पण काय नाही, एकदम मस्त भारी लागते चवीला. आता याच्यात काय करायचं, तळलेले काजू आणि खोबरं किस ते पण घालायचं आणि याला मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि एक वाटी भगरीचं पीठ होतं ना, तर त्याला मी समजा थोडंसं कमी साखर घेतलेली, बरोबरीला नाही, थोडीशी कमी सपट वाटी घेतलेली. चला, आता मस्त भाजलेले. याच्यामध्ये आपण हे जे गरम पाणी केलेले ना, तर हे पाणी घालायचं. टाकत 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 द्यायचं, कारण भगरीचं पीठ जास्त फुगते ना, जास्त पाणी शोषून घेते. आता लगेच घट्टपणा आला.
आणि आता दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, तर मी संध्याकाळच्या वेळेला आम्ही शिरा करायला. जसं बसेल तसं पाणी घालायचं. तर पहा, आता थोडा थोडा अंधार पडायला आहे, दिवस मावळायला आहे. आता थोडंसं पीठ शिजलं ना, लगेच मी याच्यामध्ये साखर घातली. हे पहा, मस्त आपला तयार झालेला आहे शिरा. तर आता मी काय करणार, शिरा तयार झालेला आहे भगरीचा. आता थोडंसं तूप सोडणार आहे. हे पहा, मस्त असा एकदम छान असा स्वाद यायला आहे. तुम्ही मखाना चारू एक आणखीन काय पण घालू शकता. हे पहा, तर मंडळी, कसा वाटला आमच्या भगरीच्या पिठाचा साध्या सोप्या पद्धतीने केलेला उपवासाचा शिरा? थोडंफार करून पाणी आवडलं तर आम्हाला कमेंट करून सांगा. पहा, झाला तयार. आता मिळणी भरेला थोडीशी वाफ देऊ, झाकून ठेवू आणि आता हे उतरवून घेऊ. आता शिरा वाफते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आपण इकडं साबुदाणा भिजू घातलेला आहे. याला कसला म्हणतात की कोणी चटपट म्हणते, कोणी छोटा साबुदाणा म्हणते, कारण हा पटकन 10 ते 15 मिनिटात भिजतो. पण ह्या आता हे पण मस्त भिजून झालेले आहे. त्याला आता आपण साबुदाण्याची खिचडी पण बनवू लगेच. मग गरम गरम साबुदाणा आणि गरम गरम शिरा एकादशीचा आज मस्त उपवासाचा खायला छान. पहा, हे आता साबुदाण्याच्या खिचडीसाठी आलू असे बारीक कट केलेले आहेत. आता हे चांगले धुवून घ्यायचे स्वच्छ. आलू कट करून पाण्यात टाकलेले. तर आता काय करायचं आपल्याला साबुदाण्यासाठी, आता हिरवी मिरची पण धुवून घेतलेली. तर मिरची तुम्ही असं म्हणजे खलबत्त्यात ठेचून घेऊ शकता किंवा असे बारीक बारीक तुकडे पण करू शकता, तिखट खाण्याच्या आपल्या आपल्या आवडीनं. तर मी असे बारीक बारीक तुकडे करणार आहे.
ह्या पहा अशा पद्धतीनं. इथं मी केक काय केलेलं आहे साबुदाण्याच्या खिचडीसाठी हे असे मोठे मोठे शेंगदाणे, आणि आम्ही नेहमी नाही का असे मोठे शेंगदाणे वापरतो आणि ते छोटे जे असतात त्याला घुंगऱ्या म्हणतात आमच्या भागाकडं आणि ह्याला पंढरपुरी म्हणतात. आम्ही हे वापरतो कारण याच्यामध्ये तेलकटपणा कमी असतो आणि ते छोटे जे असतात ना घुंगऱ्या त्यामध्ये तेलकटपणा जास्त असतो. तर आम्ही हे कमी तेलकट असलेले शेंगदाण्याचा जास्त वापर करतो. तर चला आता शेंगदाणे भाजून घेऊ. आता मस्तपैकी भाजलेले शेंगदाणे आता चला आता ते उतरून घेऊ. हे शेंगदाणे थोडेसे फॅन खाली झाकायला गार थंड करायला ठेवून घेऊ. आता आपण साबुदाणा खिचडीची फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी मी थोडंसं एक चमचाभर तूप घातलेले. तुपाची फोडणी करणार आहे, तुम्ही तेलाची पण करू शकता. आता यामध्ये आपण कट केलेली मिरची घालायची. छान असे परतले ना, छोट्या छोट्या चार मिरच्या पण थोड्याशा फ्राय करून घेणार आहे. वरतून खायला मस्त मीठ टाकून छान लागतात. तर आता काही चार मिरच्या बाजूला काढून घेऊ. याच्यात काय करायचं, आपण जे बटाटाचे कट केलेलं होतं ना ते घालायचं. आता छानपैकी असं परतून घ्यायचं थोडंसं. थोडीशी वाफ काढून म्हणजे बटाटा थोडंसं मऊसूद होते. बटाटा मऊसूद होईपर्यंत तोपर्यंत आपण इकडे शेंगदाणे थंड झालेले शेंगदाण्याचं कूट करायचं, थोडासा मोठा मोठा करायचा आणि साबुदाणा खिचडीला मोठा मोठा कूटच छान लागतो. आणि मी याचे साल बिलकुल काढत नाही. कोणी कोणी साल काढते याच्यातलं, पण मी बिलकुल नाही सालासहित मी रोजच्या वापरात पण मी सालासहितच याचा वापर करते, साल नाही काढत. तर पाय असं हे पहा असं मोठं मोठं, अति मोठं पण नाही आणि बारीक पण नाही, असं भरड भरड. चला आता बटाटा वापरला का बघू. आता मस्त पैकी आता मऊ पडलेला बटाटा, कलर पण पहा बटाटा बदलला. आता छानपैकी झालेला मऊ. करायचं याच्यामध्ये जो भिजलेला साबुदाणा आहे ना हा घालायचा.
आता आपल्याला घरात उपासवाले किती जण त्याच्यानुसार आपल्याला हे खिचडी बनवायची. मस्तपैकी असा चांगला एकदा हलवून घ्यायचा. ह्याच्यात काय करायचं, अगोदर आपल्याला चवीनुसार शिंदे लोण घालायचं, कारण मी शिंदे लोणचा वापर करते, तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता. शिंदे लोण मीठ कसं थोडंसं लालसर धुबळ कलरचं असते. आता हे छान मिक्स झाले की मग आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी करण्याची. आता आमची गावाकडची साधी सोपी पद्धत कशी वाटते तुम्हाला? अशी सोपी पद्धत आवडल्यास कमेंट करा. चला आता याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं. कमी जास्त आपल्या आवडीनुसार घालायचं आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम कमी गॅसवर मस्त असं छान हलवत राहायचं. आणि खिचडी जास्त मोकळी पण नाही आणि जास्त गिचगिच पण नाही, एकदम छान अशी मध्यम साईजची झालेली. तर मंडळी, कशी वाटली आमची साबुदाणा खिचडी करण्याची साधी सोपी पद्धत? आवडली तर तुम्ही पण थोडीफार करून बघा. 2 मिनिटाला चांगली वाफ देऊ एकदम कमी गॅसवर. चला आता मस्त छानपैकी एक वाफ निघालेली आहे मस्त. तयार झाली आपली साबुदाणा खिचडी.
चला तर तयार झाली आपली साबुदाणा खिचडी मस्त. असा गॅस बंद करू. मंडळी, कशी वाटली आमची साध्या सोप्या पद्धतीनं केलेली साबुदाण्याची खिचडी आणि घरीच भगरीचं पीठ तयार करून त्या पिठापासून बनवलेला गावरान तुपातला शिरा? तर साध्या सोप्या पद्धतीनं बनवलेला आवडला तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.